पाथरी शहरातील गणेश मंडळात माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांची भेट व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांच्या वतीने सहा गणेश मंडळास प्रत्येकी एकवीस एकवीस हजार रुपयांची देणगी. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरातील प्रभाग आठ मधील सहा गणेश मंडळास भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सरांनी भेट दिली. यात प्रत्येकी गणेश मंडळास एकवीस एकवीस हजार रुपयांची देणगी प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांच्या वतीने या सहा गणेश मंडळास माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते देण्यात आली. यात महारुद्र गणेश मंडळ, मारुती मंदिर शिंदे गल्ली मंडळास एकवीस हजार रुपयांची देणगी, श्रीकृष्ण गणेश मंडळ शिंदे गल्ली मंडळास एकवीस हजार रुपयांची देणगी, श्री शंभूराजे गणेश मंडळ विठ्ठल मंदिर शिंदे गल्ली मंडळास एकवीस हजार रुपयांची देणगी, जागृत श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर सोनार गल्ली मंडळास एकवीस हजार रुपयांची देणगी, सोमेश्वर गणेश मंडळ वैष्णव गल्ली मंडळास एकवीस हजार रुपयांची देणगी, तसेच श्री संत ज्ञानेश्वर गणेश मंडळ महिपाल गल्ली मंडळास एकवीस हजार रुपयांची देणगी असे एकूण सहा गणेश मंडळास प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांच्या वतीने माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते एकवीस एकवीस हजार रुपयांची देणगी देण्यात आली. पाथरी शहरातील प्रभाग आठ मधील प्रत्येक समाजाच्या नागरिकांच्या मूलभूत गरजा, लाईट डीपी बसविणे, रस्ते तयार करणे, खांबे बसविणे मलिक पटेल सर स्वखर्चाने करत असतात. अडीअडचणीत, कार्यात, लग्न सोहळ्यात, गणपती, ईद मिलाद, दिवाळी, दसरा, ईद, जयंत्या अशा कित्येक कार्यक्रमात प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर नेहमी पुढे होऊन समाजहिताचे कार्य करतात. ईद मिलादच्या निमित्ताने मुस्लिम समाजामध्ये राशन किटचे वाटप सुद्धा त्यांच्या वतीने करण्यात आले, तर काही जणांना लग्न कार्यासाठी सुद्धा त्यांच्याकडून योग्य ती मदत झाल्याचे सुद्धा ऐकण्यात येते. जातीय सलोखा कायम बाधित ठेवण्याचे काम ते करत असतात. प्रत्येक समाजाचा आदर कसल्याही प्रकारचा त्यांच्याकडून दुजाभाव होत नसल्याचे प्रभाग आठ मधील नागरिकांचे म्हणणे आहे. म्हणूनच प्रभाग आठ मधील नागरिकांनी प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सरांना भावी नगरसेवक म्हणून मानलेले आहेत. पाथरी शहरातील या साही गणेश मंडळाच्या वतीने माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांचे सत्कार करण्यात आले. सोमेश्वर मंदिर येथे आनंद नगरीचे स्टॉल लावण्यात आले होते. या आनंद नगरीत माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सरांनी स्वाद घेत आनंद नगरीचा आनंद घेतला. प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर या सहा गणेश मंडळास गेल्या तीन वर्षापासून प्रत्येकी गणेश मंडळास एकवीस एकवीस हजार रुपयांची देणगी देतात. दोन हजार पंचवीस या वर्षीही प्रत्येकी गणेश मंडळास प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांच्या वतीने एकवीस एकवीस हजार रुपयांची देणगी देण्यात आली. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात या गणेश मंडळास भेटी देण्यात आल्या.
साहेबांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे श्रीकृष्ण गणेश मंडळाच्या वतीनं. मी विठ्ठल उकलकर यांना विनंती करतो त्यांनी पटेल सरांचा देखील या ठिकाणी सत्कार करावा. आदरणीय साहेबांचं मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
आदरणीय सन्माननीय माननीय पाथरी विधानसभेचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब श्री शंभूराजे गणेश मित्र मंडळाला या ठिकाणी भेट दिली, त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच प्रभाग क्रमांक आठशे भावी नगरसेवक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांनी सुद्धा या गणेश मंडळाला भेट दिली, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. मातीचं मातृत्व, आभाळाचं दातृत्व आणि ओठावरील वक्तृत्व ज्यांच्याजवळ असतं तेच प्रभाग क्रमांक आठशे नेतृत्व करू शकत असतात. आमच्या टनाटनातील मनामनातील असं धरलेलं एक नाव ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांनी आमच्या गेली तीन वर्ष झाले सलग प्रत्येक गणेश मंडळाला आपली देणगी म्हणून आमदार साहेबांच्या हस्ते सर्व गणेश मंडळाला भेट दिली, त्यांचं खूप खूप अभिनंदन. श्री शंभू गणेश मंडळाचे अध्यक्ष किशोर मस्के यांच्यातर्फे आमदार बाबाजानी साहेब यांच्या स्वागत झालं. तसेच वैभव शिंदे यांच्याकडून ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांचं स्वागत होईल. गेली अनेक तीन चार वर्षापासून प्रभाग क्रमांक आठशे मलिक पटेल सर सरांचा संघर्ष.
धन्यवाद.
ए बच्चे, ए पोरा.
सगळेजण सगळेजण सुट्टी करून पैसे द्या वापस.
इकडं चल. ए तू हट, ए.
घे रे, घे ना. काय खाल्ली साहेबांनी इडली खाल्ली.
हा घे.
अगं म्हणजे पूर्ण एक सोरा. ते तसंच प्लेट मध्ये दे, तशीच प्लेट दे का. ए सरक ना.
जाऊ दे ते जरा ज्याचं ते बच्चे लहान लेकरे.
खाय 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 खाय. भाकरी भाकरीची आपल्या
चारशे पंच्याऐंशी.
आज तेवढे सुट्टे नाहीये तू ना, राहू दे, पैसे नको घेऊ समीक्षा, पैसे नको देऊ.
ए ए बच्चे.
ते बच्चे सरक ना.
ए ए पोरो मागं सरका जरा, ए मागं सरका रे.
मागोय मागोय ए मागोय. अरे रे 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 रे.